महाशिवरात्र द्राक्ष दिन म्हणून होणार साजरा. महाशिवरात्र द्राक्ष दिन संपूर्ण भारतभर भविष्यात साजरा झाला तर द्राक्षफळाची मागणी सर्व देशभर वाढेल. यामुळे द्राक्ष बागायतदारांना आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल व त्यावर अवलंबून असणारे सर्व कृषी संलग्न व्यवसायांना भरभराटीचे दिवस येतील. प्रत्येकाने घरोघरी आवडीने द्राक्षे खाल्ले जावेत, ज्यामुळे द्राक्षफळांची मागणी वाढून दरामध्ये वाढ होईल व शेतकऱ्यांना त्याचा फायदा व्हावा. या उद्देशाने सर्वांनी एकत्र येऊन ग्राहकांसह द्राक्ष दिन साजरा करावा, अशी भावना विंचूर गवडी येथील युवा प्रगतशील शेतकरी प्रकाश रिकामे यांनी नाशिक तेज डिजिटलशी बोलताना सांगितले. नाशिक तेज डिजिटलसाठी मुख्य संपादक सुदाम हळदे, नाशिक.